पाहणी केलेली आहे. आपण थोडंसं खडकवासल्याचं पाणी जास्तीचं सोडायला सांगितलं आहे. दिवसा जेवढं धरण कमी करता येईल तेवढं कमी करण्याचा प्रयत्न आहे, जेणेकरून रात्री लोकांना त्रास होता कामा नये. आता आपण एकता नगर, जिथं पहिल्यांदा पाण्याने वेढलं गेलं, त्या परिसरात आहोत. तिथं काही लोकांच्या ग्राउंड फ्लोअरचे फ्लॅट आहेत, तिथं पाणी गेलं आणि काहींचे ग्राउंड फ्लोअरला दुकान आहेत, तिथं पाणी गेलंय. आता मी राजेंद्र भोसले म्हणून आपले आयुक्त आहेत, त्यांना इथले पंचनामे करायला सांगितलेले आहेत. स्थानिक लोकांचं म्हणणं आहे की जास्तीत जास्त 10-15 दुकानं आणि 80-85 घरं अशी त्याच्यामध्ये असतील, जी काही असतील त्या पद्धतीनं पंचनामे केले जातील आणि त्यांना काही सहकार्य करायचं ते सहकार्य राज्य सरकार आणि कॉर्पोरेशन मिळून त्या बाबतीमध्ये करेल. आता इथं बघितल्यानंतर इथं गणपतीचं मंदिर आहे, गणपतीचं मंदिर आहे. गणपतीच्या मागं मला इथनं पलीकडचा कोथरूडचा भाग स्थानिक नागरिकांनी दाखवला. त्यांचं म्हणणं की तिथं भराव झालाय, तो भराव झाल्यानंतर तिकडं पाणी न जाता पाणी इकडं दाबलं जात आहे, असं इथल्या स्थानिक नागरिकांचं म्हणणं. नागरिकांचं म्हणणं असंही होतं की मागे जास्तीचं पाणी खडकवासल्याचं सोडलं जायचं तरी देखील आमच्याकडे कधी पाणी येत नव्हतं, मात्र ह्यावेळेस पाणी आलेलं आहे, अशा पद्धतीनं त्यांचं म्हणणं आहे. आता पाऊस ओसरला, पाणी ओसरल्यावर आम्ही पुन्हा जलसंपदा विभागाला, आमच्या कॉर्पोरेशनला, अधिकाऱ्यांना असं सगळ्यांनी मिळून इथली पाहणी केली जाईल आणि पलीकडच्या बाजूला खरोखरीच नदीच्या बाजूला तो भराव दाबला गेलाय का आणि त्याच्यामुळं पाणी वहन करण्याची क्षमता ही कमी झाली आहे का, त्याची शहानिशा केली जाईल आणि त्याच्यातनं जर काही चुकीचं केलेलं असेल तर ते दुरुस्त करण्याची पण तयारी आम्ही लोकांनी ठेवलेली आहे.
अलर्ट दिला नाही, अलर्ट न देता अशा पद्धतीने
पडत?
पाणी वाढायला लागलेलं आहे.
अहो, मी आता सांगितलं ना, 15,000 क्युसेस होतं, ते थोडंसं जास्तीचं वाढवा, कारण मला संध्याकाळी 6पर्यंत जेवढं खडकवासला कमी करता येईल तेवढं करायचं आहे. आम्हाला 6पर्यंत खडकवासला 50%पर्यंत आणायचं, जेणेकरून रात्रीचा पाऊस पडला तरी खडकवासल्यामध्ये पाणी साठता यावं.
स्थानिकांना आता काय
नाही, आता काही जण म्हणाले अलर्ट दिला, परंतु तो तिकडनं गेला, आमच्याकडे आला नाही. आता जिथं काही आता आमच्या कॉर्पोरेशनलाही कळालंय, स्वतः राजेंद्र भोसले आयुक्त इथं आहेत, त्यांनी स्वतः पाहणी केली. सकाळी ते ह्या भागात आले होते, आताही ते ह्या भागात आले. आता आपण उभं येऊ का, पाण्याची पातळी वाढत चाललेली आहे, त्याच्यामुळं पाणी वाढतंय. तर ज्या भागामध्ये सखल भाग आहे तिथं पाणी जात आहे, तिथं पहिल्यांदा आम्ही आता इथनं पुढं अलर्ट करण्याचं काम करू. आम्हाला टीव्हीच्या वेगवेगळ्या माध्यमांना पण सांगायचे, चॅनलवाल्यांना, की आम्ही तुम्हाला सांगितलं प्रशासनाने, तर तुम्ही पण ताबडतोब ते टीव्हीला दाखवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करावा, असं माझं तुम्हाला आव्हान आहे.
नुकसान मोठं झालेलं आहे.
अरे बाबा, पंचनामे करायला सांगितले ना का बघ, नुकसान मोठं झालं, तुम्ही मोजले का? आता मी विचारलं, लोकांनी सांगितलं आमच्याकडे 10-15 घरं, तिकडच्या बाजूला काही घरं, आम्ही जास्तीत जास्त म्हणतोय की 85 घरं असतील, जे काही असतील ते असतील. आता जे झालंय ते मी नाकारत नाही आणि जी दुकानं असतील ती दुकानं त्याचे पंचनामे केले जातील. बघितल्यानंतर जे काही ओलं झालं असेल, भिजलेलं असेल, त्याबद्दल काय निर्णय घ्यायचा तो निर्णय योग्य प्रकारे आम्ही लोक घेऊ. काय?